Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत रावणदहन बघायला. तर तुम्हाला दाखवतो मी कसं काय तिकडे आज प्रोग्राम आहे. खरं कारण लेट निघालो आहे, कारण आज आम्ही गरबा खेळणार नाही आहोत, म्हणून जरा आम्ही लेटच निघालो आहे. आणि पोरं पण सगळी यायला खूप लेट होत होतं, म्हणून आम्ही निघालो आता. तर आता जयू सकट आम्ही निघतोय, बाकीची सगळी पोरं मागे आहे आणि आता आम्ही निघालोय.
आमची जिम, आमची जिम.
हा, ही बघा आमची जिम इकडे.
आमची जिम.
हेमंत आता बघत असेल तर सांगा, पोरं पाठवतो तुम्हाला जिमला.
हा दादा, पोरं पाठवतो.
हे काय रे शिंगरे पवार, हा भाव्या ऑन टॉपवर असतो आपल्या स्क्रीनवर. तर आज दोन तीन गोष्टी आहे, कारण की रावण दहन बघून झाल्यानंतर आता आम्ही फॅमिली सकट निघणार आहोत गावाला. तर आता खूप मोठी जर्नी आहे, तर गावाला पण जायचं आहे, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायच्या आहे, म्हणून थोडा ब्लॉग पण उशिरा चालू केला आहे आणि कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. थोडं तुम्ही विचार करत असता की आपल्या जरा ब्लॉगमध्ये ट्विस्ट येत नाही, तर ती येईल थोडाफार दिवसात जरा. तर सध्या गावाला जायचा सगळं प्रोग्राम इकडे तिकडे चालू आहे, म्हणून जमत नाही सगळ्या गोष्टी. तर आपल्या सोमवारपासून जरा कंटेंट चांगले येतील, तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि आपण जाऊ तिकडे जाऊन भेटू आपण. काय बाबा, काय बोलतोय?
काय नाही, काय बोलू,
हा रावण दहन बघायला चाललोय, तर तुला काय वाटतंय?
काय नाही वाटत आहे. खरं म्हणजे आमचा झाला पाहिजे, तो चांगला होता.
हा ना, हा ना, खरं बघायला गेलं रावण दहन तर आमचं झालं पाहिजे होतं, कारण की आता आमचा उपयोग नाही असं वाटतं कधी कधी. काय बोलतो जयू?
तुमचं नाही, माझा आहे.
बघू, जयूचा उपयोग आहे आणि आमचा नाही. भाव्या तर बोलला आता. जाम ट्रॅफिक चालू झाली इकडे आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत असं वाटतंय तिकडे बघून. रावण दहन झालेलं आहे, तरी बघू काय आहे कसं काय बघू. खूप उशीर झाला आम्हाला इकडे येण्यासाठी. रावण दहन झालेलं आहे, गोष्टीसाठी वाट बघत होतो, पण आपल्या मित्रांनी खूप धोका दिलेला आहे, लेट आले म्हणून रावण दहन बघायला भेटला नाही.
चेहऱ्याच्या बागी
चेहरा बघू.
थोबड चालतो ना तरी वकाड.
बघा, एक तर रावण भेटला.
एक राहिलेला रावण, आपण ते तसं रावणचं सर बघायला आलो आम्ही लोक.
तो बघा,
बघा बघा कसं जळतंय बघा रावण यो! या अशा दलिंदर माणसांना बोलत होतो लवकर निघा, ऐकलं नाही शेवटी.
मी पण बोललो होतो लवकर नाही का, समजलं का?
बघा बघून बघून आम्हाला बघा काय बघायला भेटतंय. हे बघा, हे असं हे एक मुंडकं.
बघा एक मुंडकं बघायला लागतं, काय करायचंय. मला असं वाटतं या सगळ्याची मुंडकं लावायला लागतील जळवण्यासाठी.
हे पण 10 रावण एका प्रकारे बघायला गेलं तर.
लेट आला रे बाबा.
अरे एक मुंडकी बघायला आली नव्हती पण नाही भेटली जायला बघायला.
जाऊ दे.
बदलापूरवरनं आलो हे बघायसाठी. 21 किलोमीटर लांबवर आलेलो, 21 किलोमीटर लांबवर आलेलो तो हे बघायला.
काय काय पण त्याला काय, शेवटी एकच मुडकी बघायला भेटली. काय फिलिंग फिलिंग. भावे कुठे गेला?
झाड हे दगड हे राहिली, काय ते लाकडं राहिली फक्त त्याची.
फक्त लाकडं राहिली, हाडं राहिली, हाडं रावणाची.
नवरात्रीचा लास्ट दिवस आहे, एकदा बघा आणि भेटू पुढच्या वर्षी या जल्लोषात. तर सगळे आली. पवार, पण पवार काय बोलतो, बदलापूरहून आला आणि तुला रावण दहन बघायला नाही भेटला.
तो तर आणि तर काय म्हणतो, काय करणार आता? आता मी सांगणार आहे यांना, रवींद्र दादांना नेक्स्ट टाइम मला की जरा
मी आल्याशिवाय चालू करू नका.
नाही नाही नाही, चालू नाही करू, म्हणजे थांबा जरा, बाकीच्या लोकांना पण म्हणजे आनंद भेटला पाहिजे ना देशाच्या बाहेर, सॉरी डोंबिवलीच्या बाहेरच्या लोकांना.
हो, डोंबिवलीच्या बाहेर लोकांना भेटला पाहिजे आनंद, बरोबर आहे. जय, तुझा काय मत, तुझं म्हणणं काय?
काय त्या सस्यामुळे आपल्याला रावण दहन बघायला भेटलं नाही. यायला 9 वाजता चालू होतं बोलतो ह्यो.
तुझी
मी बोललो तरी 8:30 वाजता जाऊ, हा बोलतो 9 वाजता जाऊ.
9 8:30ला चालू होता.
हा ना,
आता याला करायचं आहे याचं रावण दहन
ते दात नागला व्हायच्या.
मी रिझन तुम्हाला मी रिझन सांगितलं आहे कोणामुळे लेट झाला आहे.
कोणा बोललो तुझ्या बोलत झालाय.
कोवामुळे
मी ए 8:30 वाजता मी भाई मी 8:30 वाजता बोललो
बाजाव काय
बोललो होतो 8:30ला
नाही का?
काय मीच बोललो का येऊन झाला?
रावण दहन होत होता. ते आपली पोरांची परंपरा आहे की लेट करणं हे पोरांची परंपरा आहे.
तुम्ही सांगितले
काय रे पवार?
आल्या भोगाशी, आल्या भोगाशी घ्यावे भोगून.
काय काय <laughs> काय करणार आता, जाऊ द्या.
एवढा मोठा भोगायला ती माझी मन चुकीची होती.
आता जातो घरी, फ्रेश फ्रेश होतो आणि निघतो आपल्या गावाला जायला.
आल्या भोगाशी घ्यावे जगून.
तर गावाला जायची तयारी झाली कंप्लीट. आता निघालोय, रेडी वेडी झालोय, आता गाडीमध्ये रेडी आहे आणि निघत आपल्या प्रवासाला. हे गाईस, तर आता फायनली आम्ही निघालेलो आहोत. आता ऑन the vetch आहे. मस्त गाणे ऐकत ऐकत मागे सगळे आराम करत करत एकटा आम्ही चालवते गाडी. तर आता आम्ही पोचू आता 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 नाशिक साईडला तर पोचलो आम्ही. तर एवढ्या वेळानंतर आम्ही फायनली पोचलेलो आहे.
इथं फुल खड्डे आले.
आणि इथं बघा खड्डे बघा किती आहे.
रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते?
रस बरोबर आहे, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्त्यात समजत नाही. पूर्ण धुकं धुकं आलेले आहे. आणि आता जरा जाऊ, आता चहा बी पिऊ, आरामात जरा करू,
नाश्ता वगैरे करू.
नाश्ता विष्टा करू. गाडीला रेस दिली आहे कारण की एक तुम्हाला दाखवतो झलक. आणि एवढी थंड हवा आणि शुद्ध हवा आणि एवढा भारी निसर्ग.
ही खरं बघायचं असेल तर तुम्हाला नक्कीच गावाला यावं लागतं. तर तुम्ही पण जावंच जावा गावा आपल्या आपल्या गावाला. आता आम्ही जाऊ, आता पोचू थोड्या वेळात. अशा प्रकारे आम्ही गावाला फायनली पोचलेलो आहोत. गाडी पूर्ण पार्किंग केलेली आहे. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्कीच सांगा आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.